की फॅमिली समोर आपल्याला एक Love letter वाचायचं आहे. सकाळी एक मुलीने Love letter तिथं दिलं आणि ते असं होतं की ते फॅमिली तुझ्या मम्मी समोर ते वाचायचंय. मला ना तुझ्या आईची सून व्हायचंय. दाखवायला डेंजर. तर काय जेव्हा कुठं बसवलंय खतरनाक.
काही नाही, काही नाही.
हॅलो सखींनो आणि सख्यांनो, welcome back to YouTube channel. कशा सगळे भारीच असणार. तर काय आजचा ब्लॉग खूप जास्त स्पेशल आहे, कारण की आज Valentine डे आणि Valentine वीकमध्ये आपल्याला खतरनाक रिस्पॉन्स भेटला आहे सखी आणि सखाला. आणि आज एक खतरनाक किस्सा झाला की आम्ही स्टुडिओला यायच्या पहिलेच कोणतरी शेटरमधून एक काय बोलतात त्याला, लेटर, माझ्या नावाने एका मुलीने काहीतरी लेटर टाकले. आता तुम्हाला दाखवतो आणि नंतर तुम्ही बोला पुढे. हे बघा, Happy Valentine's Day to my love Akshay, please open this in front of your mom only. तर तिचं असं म्हणणं आहे की हे लेटर तू तुझ्या मम्मीच्या समोर ओपन कर आणि read कर. तर हे जरा डेंजर विषय झाला आहे आज, कारण की आम्ही याच्या पहिलेच हे स्टुडिओला आलेलो होतो. तर आज आता तर आपण read नाही करणार याला असं म्हटलं तर आपण व्लॉगमध्येच त्याला read करू, काय टेन्शनमध्ये या. <laughs> येस, तर आता आम्ही काय करू, दिवसभर आज आपल्या सख्या सगळे सगळे कामं करायचे आहेत, कारण की आज Valentine खतरनाक रश असणार आहे. आणि आज नाईटला आम्ही पूर्ण फॅमिली, माझी फॅमिली आणि यांची फॅमिली मिळून आम्ही डिनरला बाहेर जाणार आहे. त्यावेळेस मग माझी फॅमिली, mummy papa सगळे सोबत असणार आहे. त्यावेळेस मी हे लेटर read करेल, बघू त्यामध्ये काय लिहिलं असं की मम्मी समोरच read करायला पाहिजे. सो तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा. गाईज, आता थोडा मला फ्री वेळ भेटला आहे आणि आपल्या छाया मॅडम इकडे नेल बनवत होत्या, नेल आर्टिस्ट प्रो मॅक्स.
हम्म.
त्याचे खूप असे काहीतरी असे मस्त त्यांनी नेल बनवले दिसते त्याच्यामध्ये, रिक्वायरमेंटनुसार क्लायंटच्या त्यांना असे नेल हवे होते, त्यांनी बनवलेत.
एकदम न्यूड आणि ब्राईड आहे ती, तरी पण स्टील तिला असे नेल्स हवेत.
हां, एकदम असे सिम्पल नेल्स हवे होते. पण मी जरा चॅलेंज घेतले की याच्यापेक्षा पण काहीतरी मस्त छान नेल्स मी बनवू शकतो, तर ते त्यांना बनवून दाखवणार. आणि हां, तुम्ही इकडे आल्यावर मी सर्व्हिस देणार नाही आहे, कारण की मला काही येत नाही, तुम्हाला या सर्व्हिस देणार आहेत. सो तुम्ही घाबरू नका. पण आता मी चॅलेंज घेतले तर मी आता चांगलं करायचं ट्राय करेल. सो तुम्ही मला सांगा की चांगलं बनतं की नाही. फर्स्ट स्टेप आहे घासायची,
बफरिंग म्हणतात त्याला.
बफरिंग.
नेल शेप करतोय.
नेलला आपण मस्त स्क्वेअरवाला शेप देतोय.
बस, कमी होऊन जाईल तो.
केलं.
असं असं कर, डायरेक्ट टच नको.
हे असं करता
माझं नका घासू, माझं नका घासू ना.
म्हणजे हे बघ, स्वतःच नाही घासायचं.
अरे म्हणजे मला माझं नेल्स नाही घासायचे माझे फक्त.
हे तर सांगतेय नुसते, त्याने काही नसतं.
हा,
माझं नका, दुसऱ्यांचं खरं कर.
मग तुम्हाला चालतं ना ते. हा, ठीक आहे, ठीक आहे. डायरेक्ट पण काही होणार नाही ना असं डायरेक्ट घासलं. सेकंड स्टेप गाईज, परत घासायचे.
एवढं चल आपण.
काय करतोय?
आम्ही चहा करतोय, आम्ही चहा करतोय.
झालं का?
चहा करत आहे.
चहा केलेली. तेच आम्ही गरम करतोय तिथं.
झालं का?
असं असं करतात.
थांबा ना, थांबा ना, तुम्ही थांबा ना.
एका साईडनी होते अक्षय ते 2 मिनटं. असं हे बघ, हे मी तुला सांगत पण नव्हती ते. हे बघ, हे जे असतं ना ते असं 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 असं, मग ते स्किनला नाही लागावं म्हणून हे असं आणि मग असं असतं, असं असं.
अच्छा, तसं मला वाटतं की ते स्किनला लागेल म्हणून मी तसं केलं नाही. अच्छा.
जास्त नाव झालं नाही होते रे, बंद करते.
तर गाईज, आता ते एक ऑनलाईन डिझाईन काढतायत आणि तशी मला ॲज it is करून दाखवायची आहे. ये अपने लिए चॅलेंज है भाई, होगा क्या?
नहीं होगा.
अरे अरे बाप, अरे काय अरे यार, कसे लोक आहेत माझ्या आजूबाजूला, मला डिमोटिवेट करतात गाईज.
अरे बाप. काम नहीं करते. ये फुटेज कट करते आपण.
फक्त तुम्ही मला मोटिवेट करतात गाईज, फक्त तुम्ही, तुमच्यासाठीच करणार मी. हे असे आजूबाजूचे लोक डिमोटिवेट करतात.
नाही नाही सर, काही नाही.
हा हा करतो, हाच माणूस करतो मला, तूच तूच.
अमऱ्या.
तर गाईज, आपल्याकडे डिझाईन आलेली आहे, दाखवा कसं कसं नेल करायचं तुम्हाला, दाखवा आम्हाला.
बाहेर
हे सिल्वर वाले गाईज, और अपन ये करके दिखाएंगे.
इझी आहे म्हणून.
नाही होणार.
इझी आहे म्हणून काय हार्ड पण करू शकतो.
मीच मीच इझी दिलं, नको पचका व्हायला.
नाही होणार. झालं तर काय देशील?
झालं तर अक्षरला मला घेऊन जाय.
झालं तर तुम्हाला देणार काहीतरी.
हे बघ, जीतवर लोकांनी पार्टी द्यायला पाहिजे.
तू शांत, नको नको, जाऊ दे जाऊ दे.
हाय.
तू दोघं तुम्ही सांगा काय देणार तुम्ही झाल्यावर?
ए
काही नाही, मी शिकवलंय तुला, तूच मला काहीतरी दे.
बाबाजी का ठुल्लू.
यार काय है राव, असं नसतं.
चल ना, कर पटकन रे प्लीज.
कसे आहेत गाईज माझ्या आजूबाजूचे लोक, बघा बरं तुम्हीच बघा गाईज, कसे किती डिमोटिवेट करतात गाईज, तुम्हीच डिमोटिवेट करतात मला.
खूप डिमोटिव्ह करतात, डिमोटिवेट करतात.
गाईज, खूप छान आहे आम्ही.
ठीक है, आता तुम्ही बघा कसं करतो मी. ठीक है, अभी सबसे पहले अपने को लगाना पड़ेगा ये
गाईज, खूप छान आहे आम्ही.
Primer,
primer. Primer के बाद आएगा ये, तुम बताओ, मेरे को नहीं पता.
base coat,
nail paint.
हाँ, base coat.
base coat,
Base coat के बाद आएगा
nail paint का first coat, then second coat, then top coat.
nail paint का first coat, second coat, top coat. अब तुम देखो. तर गाईज, फर्स्ट आपल्याला प्रायमर लागतो त्याच्यावरती.
मम्मी बोल.
आदित्य, प्रायमर असं थोडं जास्त आलं ना त्याच्यामध्ये कमी करून घ्यायचं.
हा, तिकडल्याला मारतो.
मम्मा शांत.
एक नेल दे तरी काय खराब होत नाही. हे बघ, हे असं करतात, तिथं टेकवतात आणि असं प्रॉपर.
तसंच केलं पहिले.
तू कसं केलं माहिती आहे का? मी तुला सांगते, तसंच नाही केलं तू, असं केलं, असं असं नाही करत प्रॉपर.
ठीक है, वो भी कर सकते ना उसमें क्या.
इथं
थोडंसं आपलं प्रोसेस चुकली आहे, पण आपण रिझल्ट जो एंडचा असणार ना तो आपण भारीच करणार. सो तुम्ही रिझल्ट बघा, प्रोसेसकडे लक्ष देऊ नका. ते आपलं काम नाही, आपलं रिझल्ट आणण्याचं काम आहे.
चालूच आहे.
गाइस, अब है अपनी आखिरी बारी.
आखरी नाही, अजून भरपूर बाकी आहे.
आखिरी नहीं है, पर ये जो है ये सिल्वर आपल्याला करायचं होतं. अब तुम देखो फिनिशिंग, देखो फिनिशिंग बस. याचं लई डेंजर वास, मला सांगा ना एकदा.
त्याला व्हिडिओ करायला सांगितलं होतं. हा, टॉप कोट.
लगेच करायचं.
हा,
हां, चालू आहे.
युवराज, चालू. This is top coat and last coat.
आता मला कळली की एक्झॅक्टली कसं करायला पाहिजे. इथून असं दाबायचं आणि पूर्ण नेल एक सोबत घ्यायचं.
हा, मग आता एक इकडचं एकदा कॉर्नर आणि तिकडचं एकदा कॉर्नर.
हा, एकदा इकडचा कॉर्नर व्हायला पाहिजे, एकदा इकडचा कॉर्नर व्हायला पाहिजे.
हां, आणि
मी सी ना देखो भाई, अभी दिखाते अपन लोगों को कि कैसा हुआ है नेल आर्ट.
एकच नेल केलंय, कुठे नेल आर्टला पूर्ण ॲटलिस्ट पूर्ण
नेल आर्ट, एका नेलचा नेल आर्ट, एका नेलचा नेल आर्ट. <coughs> काय वाटतं गाईज, नेल स्टुडिओ आता मी सांभाळ पाहिजे सखी आणि सखाचा?
हो, प्लीज प्लीज.
हा? <laughs> तुम्ही कमेंट करून सांगा नेल बघून.
हो, मग त्याच्यासाठी मी म्हणेल छान केलं, छान केलं, छान केलं,
नाही नाही, जेन्युअनली सांगा, जेन्युअनली एकदम फर्स्ट टाइम करतोय आपण.
छान केलं, छान केलं. अक्षयनी ॲटलिस्ट नेल सेक्शन सांभाळायला पाहिजे
अरे चाबरेपणा, किती तो चाबरेपणा, बापरे बापरे.
म्हणून छान केलं म्हणा गाईस.
गाईज खरं खरं सांगायचं, आता उगाच मोटिवेशन चाललंय, <laughs> इतक्या वेळेचं नाही. चलो कितना टाइम. तर गाईज अशा प्रकारे आपलं नेल आर्ट झालेलं आहे. दाखव इकडे कुठलं नेल आहे. अरे रुको ना, नेल दिखाओ, नेल दिखाओ. आता गाईज मला खरं खरं एकदम कमेंट करून एकदम खरं सांगायचं की कसं झालं. हे वाला मी केले, कुठे आहे दिसतंय ना, हे बघा हे सिल्वरवालं, थोडं लाईट लोक त्याच्यावरती म्हणजे चमकेल जरा. हां जेन्युअन सांग एकदम, इकडे लवकर. काय राव कशीत. चला आपण अकॅडमीमध्ये जाऊ. लईच माझे गाईज लोक आजूबाजूचे असलेत ना, माझे ब्लॉग बनतच नाही त्यांच्यामुळे. <laughs> चला लवकर. तुम्हाला वाटत असेल का अक्षय ब्लॉग टाकत नाही, असे लोक आहेत गाईज, काय रिॲक्टच करत नाही माझ्या ब्लॉगमध्ये कोण.
अक्षयच्या आजूबाजूला खूप बिझी लोक, कामं असतात त्यांना.
<laughs> हा युवराज ये, युवराज ये भैया, युवराज सांग.
हा युवराज तर तुझाच प्यादा हा.
हा युवराज सांग, हे वालं हे मी केलंय,
किती कार्ड घ्यायचं?
छान आहे ना?
किती छान आहे.
90%.
परफेक्ट, ठीक आहे सर, 90% पण बहुत अच्छा है. फर्स्ट टाइम 90% म्हणजे सेकंड टाइम 200% जाणारच ना. इधर आओ अकॅडमी में आओ, बहुत लोग इधर. लाईट चालू कर युवराज आपलं सगळे म्हण.
हॅलो.
हां हे सांग आता, ह्याचं नेल आर्ट मी केले, कसं झालं?
मस्त झालं.
हां छान झालं ना?
छान झालं.
येस, चलो सगळे छान म्हणतात. चलो चलो चला यार, ब्लॉग चालू आहे यार, चला लवकर यार, चलो चलो चलो.
हे हा इथे बॉस आहे, याला कोण वाईट म्हणणार आहे? हा इथे बॉस आहे, याला कोण वाईट म्हणणार आहे?
म्हणतात म्हणतात, हे तर तुमचा माणूस म्हणला ना, मग ते रेलिंग तुटून जाती. चलो बताओ बताओ सबको.
तोंड लपवायला लागेल सगळे.
काय तोंड लपाय, तोंड लपवायचं काय ह्याच्यामध्ये?
बघा.
अरे काय हे काय तोंड लपवलं लपी ब्लॉग मध्ये, बापरे. ह्याच्यामुळे ब्लॉग काय, ह्याच्यामुळे ब्लॉग बनत नाही, तोंड लपवतात माझ्या ब्लॉग मध्ये सगळे, ह्याच्यामुळे ब्लॉग बनत नाहीत माझे, हे तोंड लपवतात.
गाईज हा आहे ना, लोकांना कसं पण घेतो, त्याच्यामुळं
अरे आदित्य,
आदित्य, आदित्य
मला आदित्यचं दुःख कळलं, मला आदित्यचं दुःख कळलं. Oh my God. आदित्यचं दुःख कळलं मला.
तिथला जॉब सोड.
ये का हो गया? चलो ठीक आहे, चलो. हा हा, जाऊ दे, जाऊ दे, काय विषय नाही, जाऊ दे, नंतर म्हणून घेशील. चल.
मी म्हणू का? गाणं चालू आहे,
ए, बंद कर, बंद कर गाणं लवकर. आता हे नेल आर्ट मी केले, मला सांगा कसं वाटतंय?
आता. हा,
तू केल्या म्हणून थोडस.
एकदम खतरनाक.
हा,
खतरनाक सर, एक नंबर.
म्हणजे चांगलं का वाईट
मस्त आहे ना?
हो, एकदम चांगलं गेलं.
खतरनाक?
येस.
हो.
भारी केला, फर्स्ट टाइम केलं पण छान केलं.
मम्मा, मम्मा,
छान केलं पण नाही का थोडस बाहेर आलं इथं.
ते यांच्याकडनं आलं, ते माझ्याकडनं नाही आलं.
खोटं बोलतोय ना?
ए, इथं फोटोज मध्ये इकडे ना तू.
आता मस्त होतो गाडी.
शी यार गाईज, हे बघ, अशा लोकांमुळे माझा ब्लॉग बनत नाही. हे असं आहे सगळं सराउंडिंग असं आहे माझं. एक तर येत नाही ब्लॉग मध्ये, तोंड लपवतात. हे बघ इकडे. अरे बघ, पळून गेले तिकडे. आता डोकून बघत पळून गेले डायरेक्ट. ठीक आहे, जाऊ दे आता, जेवढे तेवढे आहेत आता आपल्याकडं. कोण? हा, त्याचं झालं, त्याचं झालं. तर ठीक आहे, आता काय बाकीचं जाऊ दे सगळं, तुम्हीच सांगा मला कसं झालं नेल आर्ट. तुमचं मत मला मॅटर करतं. हे बघा गाईज, मला नको घेऊ, मला नको घेऊ करतात गाईज. कसं कसं बनणार आपला ब्लॉग, असा विषय आहे. सो कमेंट करून सांगा की फर्स्ट टाइम नेल आर्ट केलेलं कसं होतं. तर गाईज, आमच्याकडे हे दोघे जणे डायरेक्ट जालन्यावरून आले. Thank you so much. आणि जसं मी बोललो होतो की आपल्याकडे लिटरली लास्ट टाइम एक व्हिडिओ टाकला, त्यामध्ये पंढरपूरवरनं पण आलते, मोठ्या पंढरपूरवरनं गाडी करून 4-5 जण आलते. आणि बाहेरच्या सिटीतनं पण असे आपल्यासाठी तिथं खूप चांगलं होतं. Thank you so much. असंच सपोर्ट राहू द्या. आणि हा जाम गोड आहे तुमचा छोटू. क्यूट आहे, क्यूट आहे.
अरे उलट त्यांची हाईट कमी आहे ना, त्यांचे पाय बसतील, तुमचे कोणाचे बसणार.
हे गाईज, कुठे बसवले यांना?
चोर बसले.
आई शपथ, डायरेक्ट डिक्की तू.
घे. लावा लावा.
ए, ते सीट पुढे घ्या फक्त, सीट पुढे घ्या फक्त.
तोंडाला लाग.
हा दाखवायला डेंजर. तर काय जेव्हा कुठं बसवलंय, खतरनाक.
काही नाही, काही नाही, लयच दाबून बसलेत ना.
ऍक्च्युली आम्ही एका गाड्या दोन गाड्या घेऊन जाणार होतो, पण दोन गाड्यांवर दोन गाड्यातले लोक बोर होतील म्हणून आता आम्ही सगळे एका गाडीत कोंबून सोबत चाललोय Valentine ची पार्टी करायला. मला वाटतं गाडी मला चालायला लागेल. चलो, सगळे कोंबून घेऊन चाललेत एकदम.
काका म्हणता कोंबून घेऊन चालले.
बसले बघायचं, व्ह्यू येते का त्यांना? दिसतंय का कसे बसलोय आम्ही?
तुम्ही उशी बिशी पण नाही इथे आता सध्या तुमच्या इथे.
नाही नाही, काही नाही, छान.
हे बाकी आम्ही जरा कम्फर्टेबल बसलोय, जरा मागच्या लोकांना जरा जास्त अडचण झाली.
इथं उशी होती मॅम. होती, तुम्ही बसले नाही तर समोर असत ते.
मागच्यापेक्षा एकदम डिक्की मधल्यानंतर डेंजर अडचण झाली.
नाही, कम्फर्टेबल, कम्फर्टेबल.
मम्मी नाही बसता येत असेल तर मी बसू का?
तर काही अशा प्रकारे आम्ही जरा सिटीच्या बाहेर आलो जेवायला आणि आमचं जेवण झालंय, Valentine ची पार्टी झाली आहे. आणि एक सकाळपासून एक गोष्ट राहिली आहे की फॅमिली समोर आपल्याला एक Love letter वाचायचं आहे. तर ठीक आहे, आता आपण ते पहिले <laughs> इकडे आत्ताच रिॲक्शन द्यायला लागले. चलो, हा मम्मीला सांगतो काय विषय, मम्मीला माहीतच नाही ना आणखीन. असा विषय मम्मी की सकाळी एक मुलीने Love letter तिथं दिलं आणि ते असं होतं की ते फॅमिली तुझ्या मम्मी समोर ते वाचायचंय आणि त्यामध्ये बघा तू पुढे काय ते तुला कळेल. पण असं आहे, फर्स्ट टाइम असं कुठलं तरी Love letter मी फॅमिली सोबत वाचतोय.
काय रिॲक्शन सगळ्यांचे, एकदम गंभीर हा, डेंजर आहे, एकदम गंभीर रिॲक्शन हा. एक अनएक्सपेक्टेड, अनएक्सपेक्टेड. म्हणलं माझ्या ब्लॉग मध्ये लोक अशा किती सिरियस विषय असतो काय, किती सिरियस असं रिॲक्शन देतात ना, एकदम डेंजर वाल्या. हे बघा, चलो ठीक आहे, चला आपण वाचू.
गंभीर व्हायसारखंच आहे मग.
कुठे? आतापर्यंत आम्ही नाही नाही सगळं ठीक आहे, ठीक आहे, सगळं दाखवायचं तुला.
अरे तुला इकडे घ्यायचं होतं.
आतापर्यंत आम्ही हे वाचलं नाही, कारण की स्टार्टिंगलाच असं सांगितलं होतं की हे सगळं फॅमिली सोबत वाचायचंय. सो तुम्ही वाचतोय.
चलो.
बापरे बापरे, लय मोठं लिहिलंय गाईस, करून दाखवतो. Hello Akshay, I am your biggest fan. I know हे तुला सगळेच म्हणत असतील, पण जेवढं मी तुला लाईक करते तेवढं या वर्ल्डमध्ये कोणीच करू शकत नाही. माझा दिवस तुझ्या व्हिडिओज, रील्स, स्टोरीज, Vlogs बघण्यात सुरुवात होते आणि तुझे रील्स, Vlogs आणि व्हिडिओज बघत बघत दिवस संपतो. आणखी एक गोष्ट सांगू, अच्छा आणखी एक गोष्ट सांगू, मला ना तुझ्या आईची सून व्हायचंय. नाही नाही, मला तुझ्या आईच्या सून व्हायला आवडेल. हे पण तुझ्यासाठी नवीन नसेल, पण मी प्रॉमिस करते की मी तुला आणि तुझ्या फॅमिलीला निराश करणार नाही. मला तुझी आणि तुझ्या फॅमिलीची काळजी घ्यायला खूप आवडेल. मला तुझ्या शिवाय काहीच सुचत नाही.
थोडं जोरात, थोडं थोडं जोरात.
अरे आवाज देते का? हा. आणखी मला खूप बोलायचं आहे, पण तू बोर होशील म्हणून जास्त नाही बोलत. तुझ्या आईला विचार की मला तुझी आई सून बनवणार का? प्लीज प्लीज फार त्या, हा जर त्या हो म्हणाल्या तर मी तुला माझा फेस दाखवेल. जर हो म्हणाला तर फेस दाखवेल, तोपर्यंत नाही दाखवणार. I love you so much. पुढे काय आहे? Lots of love from me. Take care. Love you forever from your love. Happy Valentine day dear. असा विषय. काय करायचं?
मला पाहायला तर आण ना तिला.
<laughs> पाहायचा विषय नाहीये.
मग पाहिल्याशिवाय कसं काय करणार?
तिचं असं म्हणणं आहे की जर तू हो म्हणाली तर ती तिचा फेस दाखवेल. काय करायला पाहिजे?
असं नाही म्हणू शकत. हो, कसं काय म्हणून आपण?
काय करणार आता गाईस? पण हे जरा चुकीचं वाटलं मला की हो म्हणल्यावर फेस दाखवेल, यात काही लॉजिकच नाही.
पाहिल्याशिवाय मग कसं?
पहिले फेस दाखवायला पाहिजे मग हो की नाही ते.
हा.
तुम्ही सांगा कमेंट करून तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे, याच्या पुढे काय स्टेप घ्यायला पाहिजे हे तुम्ही सांगा कमेंट करून. तर बाकीचे रिएक्शनच नाही आल्यावर कोणाच्या. पप्पा पुढे एकदम सिरियस बघतात हा.
ये देखो, सब डिप्रेशन में, सब एकदम टेन्शन में चले गए भाई. ये क्या है? खतरनाक वाले विषय. घरी जाऊन फटके बिटके खातो काय होते. नाही, माहिती काय चुकी नाही ना याच्यामध्ये. मला आले आता Love letter, काही विषय नाही. चला गाईज, सांगा कमेंट करून की काय करायचं याच्या पुढे. गाईज, तिकडे जास्त बोलता नाही आलं मला, सगळेच होते. तर सगळ्यात पहिले तर thank you so much ज्यांनी पण ते लेटर लिहिले, thank you so much. खूप भारी वाटलं ते read करून. पण मला असं वाटतं की माझं आणखीन लग्नाचं वय नाही आहे. पण आता मी असं मम्मीला बोलत, माझी मम्मी हसायला लागली, वडील लोक येड्यात काढतील बडे, 50 वर्ष झालं लग्न करशील का? पण मला सिरियसली असं वाटतं की माझं आणखीन लग्नाचं वय नाही आहे. मी 24चा, तर मी 28, 29ला लग्न करायला पाहिजे, 28, 29ला.
नाही रे, एवढं इतका दिवसांनी असतं का?
<laughs> तुला काय वाटतं?
किती वय होतं? 30 वर्ष म्हणल्यावर.
थांबता मध्ये लावतोय. हा, कधी?
25, 26 पर्यंत. 26 वर्षापर्यंत.
26 पर्यंत?
हा.
बापरे, तुम्हाला काय टप्पा?
25 पर्यंत समजा, 26 थोडा असा.
नाही, 26, 27च्या आत.
हा.
26, 27च्या आत हे खूपच जास्तच लवकर होणार आहे.
30 जास्त झाले ना, 30.
पण मला आता मला खरं सांगू, मला आणखी मी लहानच वाटतो, वाटत नाही माझं लग्नाचं वय बी झालंय म्हणून. तर मला असं वाटतंय की 28, 29 is perfect माझ्यासाठी तरी. तुम्हाला काय वाटतं ते पण कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी पण ते लेटर लिहिले, thank you so much. छान वाटलं मला. असं कोणाचं असं मन दुखायला नाही आवडणार, पण सॉरी, अभी बहुत टाइम है शादी के लिए. <laughs> तर चला गाईज, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. Bye bye. Guys, आपल्या सखी आणि सखामध्ये पूर्ण हा फेब्रुवारीमध्ये खतरनाक ऑफर चालत, कॉम्बो ऑफर्स. तर ज्यांना पण यायचं आहे त्यांनी लवकर लवकर या. आणि खतरनाक रिस्पॉन्स भेटतोय गाईज, खतरनाक रिस्पॉन्स भेटतोय. लिटरली काल पण आमच्याकडे जालन्यावरनं एक कपल आलं होतं. म्हणजे एवढं भारी वाटतंय की भाई आपल्याकडे सिटीमधनं नाही तर सिटीच्या बाहेरनं पण लोक येतात. आणि मी एवढं सांगेल की जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे आहात तर तुम्ही एकदा तरी सखी आणि सखाला व्हिजिट करायला पाहिजे, कारण तुम्हाला आल्यावर कळेल की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये केवढा लक्झरियस आणि बिगेस्ट स्टुडिओ झालाय, काय लेवलचा झालाय. तर नक्कीच या आणि कॉम्बो ऑफर तुमच्यासाठी आहेत, तर लवकर लवकर त्याचा लाभ घ्या.